हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा जावो, आनंदाचा जावो, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर झालं असं, मी किचन आवरत होती तर माझं लक्ष गेलं त्या लायटरकडे. तर ते लायटर ना काय झालं, आपण जेव्हा फोडणी वगैरे देतो किंवा कणिक वगैरे भिजवतो तर त्या फोडणीचे डाग पडतात. जेव्हा कणिक भिजवतो तेव्हा कधी गॅस ऑन करायचा असेल तर ते हात डायरेक्ट त्या लायटरला लागले जातात आणि मग त्याच्यावर आहे ना असा काळपट मळ जमा होत असतो आणि ना आपल्याला तो लायटर जे आहे आपण पुसायला गेलं तर ते व्यवस्थित निघत पण नाही, पुसून तो मळ निघत नाही कारण ते काळपट पूर्ण झालेलं असतं. तर अशा वेळी ना हे लायटर नवीन कसं करायचं तर ते तुमच्याबरोबर शेअर करते मी. काय होतं, सकाळी पोहे केलेले होते तर त्याचा आहे ना लिंबू पिळून झालेला होता, वापरून झालेला होता, तर थोडासा नॉर्मल त्याच्यात रस असेल आणि काही लिंबाची साल होती. आम्ही काय केलं, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं त्या लिंबावर आणि ना छान मस्तपैकी त्या लायटरला घासून काढायचं. आणि मी ना हे आजच नवीन स्क्रब काढलं होतं, त्याला ओलं करायचं नाही, तसंच कोरडं स्क्रबने फक्त आहे ना एक स्क्रब करायचं त्या लायटरला व्यवस्थित. आणि ना एक ओला कपडा घ्यायचा, पण कपडा पण आहे ना ओला ठेवायचा नाही, त्याच्यामधलं पाणी पूर्ण काढून टाकायचं, म्हणजे पूर्ण व्यवस्थित तो पिळून घ्यायचा. लिंबू मिठाने लायटर संपूर्णपणे स्क्रब करून झाल्यानंतर आपल्या ह्या कपड्याने काय करायचं, लायटर पूर्ण व्यवस्थित आहे ना पुसून घ्यायचं. तर आता बघा, पुसल्यावरच तुम्हाला जाणवत असेल एकदम चकचकीत असं लायटर चमकायला लागतं. तर अशा पद्धतीने तुमचं जर लायटर जर खराब झालं असेल तर तुम्ही लिंबू आणि मीठ याने छान मस्तपैकी ना स्क्रब करून नव्यासारखं लायटर चमकवू शकता. आणि आता हे लायटर वर्क करते की नाही ते पण आपण बघू. तर मी गॅस ऑन करते आहे, तर बघा मस्तपैकी गॅस पण पेटलेला आहे. तर ही ट्रिक तुम्ही यूज करू शकता. आणि ना दुसरी म्हणजे काय झालं, सकाळी मी ना कांदा कापायला घेतला होता, तर ना कांदा कापायच्या वेळेस ना तो कांदा आहे ना व्यवस्थित कापलाच जात नव्हता, तर त्याची ना चाकूची धार माझी खूप कमी झाली होती. तसं असं आपण काय करतो, कानसने ना चाकूला धार बनवत असतो. तर सकाळी मला तो कानस भेटतच नव्हती, ॲक्च्युली ही धार झाल्यानंतर मला कानस भेटली. तर मग काय केलं मी, जर तुमच्याजवळ कानस जर अवेलेबल जर नसेल तर अशा वेळी काय करायचं, आपल्या घरामध्ये ना कप असतो, चहा पिण्याचा जो कप असतो ना तो, किंवा फुटलेला कप पण तुम्ही सांभाळून ठेवू शकता. तर त्या कपच्या आहे ना बॅक साईडचं जे म्हणजे कप ठेवण्याची जी खालची बाजू जी असते ना त्याला आहे ना छान मस्तपैकी असं स्क्रब केलं मी. तर जसजसं आपण व्यवस्थित छान घासू ना असं उभं दोन्ही पण बाजूने, तर एकदम छान धार लागल्या जाते चाकूला. तर प्रत्येक वेळी सुरीवाला जो असतो तर तो आला किंवा तो येईल आणि मग आपण चाकू सुऱ्यांना धार लावू, किंवा कधी घरामध्ये काही वस्तू नाही आहे आता धार लावायला, तर अशा वेळी तुम्ही अशा कपाने करू शकता, धार लावू शकता चाकूला. तर आता आपण बघूया त्याला धार लागलेली आहे की नाही. तर आहे की नाही जुगाड, आणि तुम्हाला आवडलं की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर अशा पद्धतीने तुम्ही चाकूला घरच्या घरी कमी वेळामध्ये त्वरितच धार लावू शकतात आणि एकदम छान धारदार अशी धार लागलेली आहे. आणि अजून एक तुम्हाला मी एक सुंदरसं स्क्रब होल्डर बनवून दाखवणार आहे. काय होतं, जेव्हा आपण ही तारेची घासणी आणतो ना, तर ही तारेची घासणी आपल्याला लागते जर्मेनियमचे पातेले म्हणा, कढई घासण्यासाठी किंवा तवा. तर जेव्हा आणतो त्यावेळेस आहे ना ती खूप मऊ असते, घासायला आपल्याला काही वाटत नाही. पण नंतर जसजसं आपण तिचा उपयोग करतो ना तसतशी ती फार आहे ना कडक होत चालते आणि हाताला पण आहे ना आपल्या बोटांना असे त्याचे चरे पडतात. तर ते पडू नये आणि आपल्या हाताला त्याची इजा होऊ नये आणि आपले हातही व्यवस्थित राहावे, त्याच्यासाठी मी ना तुम्हाला स्क्रब होल्डर बनवून दाखवणार आहे. तर ही एक बॉटल होती, स्प्राईटची बॉटल जी असते ना, तर तुम्ही कुठलंही सोडा असतो ना त्याची छोटी बॉटल घ्यायची आणि त्याला आहे ना ह्या स्क्रबच्या मापाने ना गोलाकार कापून घ्यायचं. सहसा त्याचं जे वरचं गोल असतो ना तर तिथपर्यंत कापून घ्यायचं. आणि हे स्क्रब असतं तर त्याला एक छोटीशी ना मी नॉड बांधलेली आहे. आता ही नॉड जी आहे ना ती मांसचे जे आपण कानामध्ये नॉड टाकतो ना तर ती नॉड मी कापलेली आहे. बऱ्याचदा ते मोठी होऊन जाते, तर मग मी तसंच ती कापून घेतली आणि ती ना त्या स्क्रबला व्यवस्थित आहे ना गाठ मारून घेतली सेंटरला आणि तिला मधल्या बाजूने असं ओढून घ्यायचं. ओढून घेतल्यानंतर त्याला त्या बॉटलचं जे झाकण असतं ते झाकण टाईट त्याला लावायचं आणि ती दोरी जी आहे ती जेव्हा आपण घासू त्यावेळेस ओढल्या गेली नाही पाहिजे, त्याच्यासाठी ना बाहेरून पण आहे ना त्याला दोन छान मस्तपैकी पॅक गाठ बांधलेल्या आहे मी. तर मग त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ते जे स्क्रब आहे ते ओढल्या जात नाही खाली किंवा झाकण पण निघण्याचे चान्सेस कमी होतात. आणि वरती अजून एक गाठ द्यायची, म्हणजे मग कुठे पण आपण त्याला अडकवू शकतो की जेणेकरून त्याच्यातलं पाणी ना निथरून जाईल आणि ती घासणी पण कोरडी राहील. तर अशा पद्धतीने तुम्ही छान मस्तपैकी स्क्रब होल्डर बनवू शकता. तर बघा घासायला पण एकदम सोपं छान होतं आपल्याला आणि आपल्या हातांपासूनही ते स्क्रब आहे ना दूर राहतं, त्याच्यामुळे आपल्या हाताला चरे वगैरे पडत नाही. आता ही जी दुसरी अजून एक टिप सांगते मी तुम्हाला, खूप दिवसांपासून सांगत होते की माझ्या चपात्या खूप खराब येत आहे, माझे गहू खूप दळून व्यवस्थित दिलेले नाही आहे गहू, त्याच्यामुळे ते दळणामुळे ना माझं चपात्या व्यवस्थित येत नाही. तर बघा असं पिठाला आहे ना चरे पडतात. मग म्हटले अशी काहीतरी आपण टेक्निक केली पाहिजे किंवा ट्रिक यूज केली पाहिजे की जेणेकरून आपल्या चपात्या व्यवस्थित आल्या पाहिजे, कारण ते पीठ मी किती दिवस बेअर करणार ना. तर मग मी काय केलं, ते पिठाचा गोळा कणिक भिजवलं की एका पातेल्यामध्ये टाकून ते फ्रीजरमध्ये भाजी वगैरे काही आपलं दुसरं काम आहे ते होईपर्यंत तसंच ठेवायचं. तर मी तुम्हाला अगोदरची जी पोळी दाखवलेली होती ना ती बघा, ती फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये मी तो पिठाचा गोळा ठेवलेला नव्हता, तर तेव्हा ती तशी पोळी झाली होती. तर आता पिठाचा गोळा मी फ्रीजरमधून बाहेर काढलेला आहे आणि आता मी तुम्हाला चपाती लाटून दाखवते. तर पहिल्यांदा संपूर्ण गोळ्याला आहे ना मी थोडंसं तेल लावून छान पोळी पाटावर मळून घेतलेला आहे. आणि आता बघा एकदम छान मस्तपैकी मऊसूत आणि ना थोडंसं त्याला नॉर्मलसा चिकटपणा पण आलेला आहे आणि चपाती ना कमी चिरल्या जाते आणि व्यवस्थित पण होते चपाती आणि खायला पण जरा बरी वाटते. आणि त्याच्यामुळे जर तुमचे गहू वगैरे असे दळून जर व्यवस्थित दिले नसेल, जर चपात्यांचा जर काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर अशा मऊसूत आणि छान एकसारख्या चपात्या होण्यासाठी कणिक भिजवून झाली की ती फ्रीजरमध्ये ठेवायची एक 10 ते 12 मिनटं, म्हणजे आपल्या चपात्या व्यवस्थित येतात. आणि ना त्या बघा चपाती पण लाटल्यावर एकदम व्यवस्थित दिसते आणि भाजल्यानंतरही ती थोडी थोडी फुगते तरी आहे, ॲटलिस्ट अर्धी, नाहीतर अगोदरची चपाती किती विचित्र दिसत होती. तर आता बघा किती मस्तपैकी तिला लूक आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही काहीतरी आपण जुगाड केला पाहिजे की जेणेकरून आपली कामं सोयीस्कर आणि कंटाळवाणी कमी झाली पाहिजे आणि सोयीस्कर झाली पाहिजे. आता ही जी नेक्स्ट टिप आहे ना ती आहे दही बनवण्यासाठीची. तर दहीला ना खराब वास येऊ नये आणि छान असं घट्ट दही तयार व्हावं जसं आपण दुकानातून आणतो त्याच्यासाठी दूध छान तापवून घ्यायचं, त्याला थंड करायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं दह्याचं विरजण घालायचं आणि मग ते 3 ते 4 तास छान मस्तपैकी ना बाहेर ना गरम याच्यातच ठेवायचं. बघा किती सुंदर मस्तपैकी सेट होतं दही आणि त्याच्यानंतर 1 ते 2 तास तुम्ही ते सेट व्हायला फ्रीजरमध्ये ठेवायचं, सॉरी फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमधून 2 ते 3 तासांनी जेव्हा आपण दही बाहेर काढतो तर बघा किती सुंदर दुकानासारखं दही तयार होतं. त्याच्यावरची लेअर बघा किती जाड घट्ट असं दही तयार झालेलं आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने दह्याचं विरजण टाकून घरामध्ये दही बनवू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट जी टीप आहे ती आहे, बऱ्यापैकी आपण काय करतो, तेल अशा प्रकारचे आता ऑइल डिस्पेन्सर बॉटल्स आलेले आहेत, तर मीही आणली होती. तर नवीनच पहिल्यांदाच मी यूज केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्याला ते बॉटल तेल संपल्यानंतर बघितलं तर खूप ऑइली झालं आहे. घासूनही बघितलं पण त्याचं ऑइल निघत नव्हतं. तर तो जो मगाचा लिंबू आहे त्याच लिंबूने आणि मिठाने छान मस्तपैकी ना मी चारी बाजूने घासून काढलं. तर ह्या झाकणाला पण घासून काढलं आणि बॉटलला पण म्हटलं खालचे जे तळाशी आहे ते थोडंसं मला तेलकटच वाटत होतं, तर त्याने छान मस्तपैकी ना हाताने स्क्रब जरी केलं तरी छान ते बॉटलवरच्या झाकणावरचं सगळं तेलकट तेलकट असं निघून जाण्यास खूप सारी मदत होते. तर मग मी काय केलं, थोडासा लिंबू त्या बॉटलमध्ये ना पिळला आणि स्क्रब आहे ना त्या बॉटलमध्ये टाकलं आणि चमचाने स्क्रब असं ओढत ओढत आतमधल्या बाजूने पण घासून घेतलं थोडंसं पाणी टाकून, तर त्याच्यावरचा सगळा तेलकटपणा निघून गेला. तर अशा पद्धतीने तुम्ही लिंबाचा उपयोग करू शकतात. लिंबाची साल इतकी महत्त्वाची असते, तीसुद्धा फेकून द्यायची नाही. तुम्ही काय करायचं, जसं तुम्ही पहिल्यांदा बघितलं असेल एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं आणि फ्रीजमध्ये जरी ठेवली ना, ओपन जरी ठेवली तुम्ही तरी चालतं, कारण फ्रीजमध्ये जो काही कुबट वगैरे वास असेल ना तर तो सुद्धा निघून जायला खूप सारी मदत होते. त्याच्यामुळे ते ओपन ठेवलं लिंबू तरी चालतं. आणि ज्यावेळेस आपल्याला उपयोग नसेल किंवा आपल्याला काही काम असेल असं तेलाशी संदर्भात, तर त्यावेळेस तुम्ही त्याला बाहेर काढून त्याचा उपयोगही करू शकतात. तर त्याचप्रमाणे ह्या लिंबाचा उपयोग जे आपले घरामध्ये बऱ्याचशा घरांमध्ये बोरिंगचं पाणी येतं तर ते व्हाईटिश असे थर नळांवर जमा होत असतात. तर मी ना रोजच्या रोज नळ स्क्रब करते, पण तरी पण ते व्हाईटिश थर बऱ्यापैकी नळांवर येत असतात. तर ते थर पूर्णपणे निघून जावे असं जर आपल्याला वाटत असेल तर सेम प्रोसेस आहे, तो लिंबू आणि मीठ छान मस्तपैकी त्या नळावर पूर्णपणे स्क्रब करून घ्यायचं. तुम्ही छान मस्तपैकी स्क्रब केलं की एक कपडा घ्यायचा आणि ना त्या स्क्रब केल्यानंतर आपल्या जी घासणी असते ना स्क्रबरची घासणी, त्या घासणीने छान मस्तपैकी पुन्हा एकदा आहे ना स्क्रब करून घ्यायचं. तर जसं आहे ना मळ कसा निघतो आपण हाताला दगडाने घासल्यानंतर, तर तसंच आहे ना त्या घासणीने ना ह्या लिंबाचा आणि मिठाचा जो थर असतो ना त्यांनी त्याच्यावर घासलं ह्या नळावर की ते असे आहे ना व्हाईट व्हाईट अशा मळ निघाल्यासारखा आहे ना त्या नळांवरून येतो. आणि त्याच्यानंतर आहे ना छान मस्तपैकी कपडा घ्यायचा आणि कपडा घ्या किंवा तुम्ही पाण्याने जरी धुतलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर एक कोरडा कपडा घ्यायचा आणि हे नळ मस्तपैकी पुसून काढायचे, म्हणजे त्याच्यावर डाग वगैरे राहत नाही आणि एकदम नवीन असल्यासारखे नळ छान मस्तपैकी चकचकीत करतात.
तर ही होती आजची शेवटची टीप की ज्यामुळे तुमचं काम एकदम सोयीस्कर आणि सुखकर होणार आहे आणि तुम्हाला कंटाळवाणं वाटणार नाही. आता किचनमध्ये जेव्हा तुम्ही किचनमध्ये एंट्री कराल तर त्यावेळेस तुम्हाला छान मस्तपैकी प्रसन्न वाटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त थकणारं काम नाही आहे, जास्त कंटाळवाणं काम नाही. कारण कुठलंही काम आपण जास्त वेळ करत बसलो, कुठलीही गोष्ट आपण जास्त वेळ तिच्यावर जोर लावत बसलो किंवा काहीतरी खूप रगडत बसलो तर आपल्यालाही कंटाळा येतो. खूप असं क्विक होणारं काम आहे, त्याच्यामुळे आपल्याला खूप छान हुरूप येतो आणि आपलं किचनही छान मस्तपैकी चमकायला लागतं. तर तुम्हीही तुमचं किचन ह्या सगळ्या टिप्स यूज करून छानपैकी चमकवू शकता. ॲक्च्युली मी गेले किचन साफ करायला, पण एक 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 करत तुमच्याबरोबर सगळ्या टिप मी शेअर केलेल्या आहे. यातली कोणती टिप तुम्हाला आवडली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही तेही मला सांगा. म्हणजे एक काही नाही, एक छोटीशी प्रेरणा मिळते आणि छान वाटतं की आपण जी काही टिप सांगितली ती कुणाला तरी उपयोगी आलेली आहे, याचंही समाधान लाभतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हो, तुमच्या प्रतिसादामुळे आपला चॅनलही छान मस्तपैकी ग्रो होत आहे, त्याचाही मला खूप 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 सारा आनंद आहे. असंच आपल्या चॅनलवर कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.